नमस्कार. मासिक राशि भविष्य monthly होरोस्कोप मेष ते मीन राशीला मे हा महिना कसा असेल या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अवधूत रिसर्च तर्फे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मेष राशीला हा महिना कसा असेल, सुरुवात करूया मेष राशीपासून. सर्वप्रथम आपण बघूया मासिक राशी भविष्य म्हणजे काय नेमकं. तर आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या 30 दिवसाची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिक दृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. चला तर आता आपण मे राशी भविष्य मेष ते मीन काय ते दर्शवते. सुरुवात करूया मेष राशीपासून. महिन्याच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या कामात खूप सक्रिय असाल. तुम्ही सर्वांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न कराल. तुम्ही तुमच्या कामात खूप चांगले काम कराल. व्यवसायात तुमची प्रगती होईल. तुम्हाला तुमची वडिलोपार्जित मालमत्ता मिळू शकते. मोठ्या भावांसोबत आणि बहिणीशी संबंध सौहार्दपूर्ण राहतील. महिला सहकार्यामुळे पुरुषांना कामाच्या ठिकाणी फायदा होईल. तुम्हाला तुमची वडिलोपार्जित मालमत्ता मिळू शकते. मोठ्या भावांसोबत आणि बहिणीशी संबंध सौहार्दपूर्ण राहतील. महिला सहकार पुरुषांना कामाच्या ठिकाणी फायदा होईल. तुम्ही नवीन घर खरेदी करण्याचा विचार करू शकता. अनुभवी व्यक्तीच्या सल्ल्याने तुम्हाला फायदा होईल. 18 मे रोजी राहूच्या राशी परिवर्तनाच्या प्रभावामुळे गेल्या महिन्यात केलेल्या आर्थिक गुंतवणुकीतून आर्थिक फायदा होईल. तुम्ही तुमच्या शत्रूवर विजय मिळवाल. पहिला आणि पाचवा आठवडा शुभ राहील. रिअल इस्टेट बाबत सुरू असलेल्या वादांवर तडजोड करण्यास मागे पुढे पाहू नका. निहित स्वार्थापासून सावध राहा. लोक तुम्हाला विश्वासात घेऊन फसवू शकतात. कामासोबतच तुम्ही विश्रांतीलाही महत्त्व दिले पाहिजे. अधिकाऱ्यांशी वाद होऊ शकतात. अचानक जागा बदलण्यासारख्या परिस्थिती देखील उद्भवू शकतात. तुम्ही प्रार्थना आणि उपासनेवर खूप लक्ष केंद्रित करा. कोणाच्याही भावना दुखावू नका. दाखवण्याच्या प्रयत्नात तुम्हाला तुमच्या शक्तीपेक्षा जास्त पैसे खर्च करावे लागू शकतात. महिन्याचा दुसरा आणि तिसरा आठवडा थोडा कमकुवत राहील. वृषभ राशी ही दुसरी रास. हा महिना तुम्हाला प्रवासाचे विशेष फायदे मिळतील. बऱ्याच काळापासून सुरू असलेली खर्चाची समस्या सुटेल. वैवाहिक संबंधामध्ये परस्पर समजुती खूप चांगली राहील. तुम्हाला तुमच्या पालकांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. तुम्ही घरासाठी नवीन महागड्या वस्तू देखील खरेदी करू शकता. प्रेमसंबंधांना वैवाहिक स्वरूप देण्याचा विचार तुम्ही कराल. कुटुंबातील वातावरण खूप आनंदी असेल. भौतिक सुखांचा आनंद घ्याल. महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्या सर्व कामांमध्ये चांगले परिणाम मिळतील. 18 मे नंतर राजकारणाशी संबंधित लोकांसाठी खूप वेळ खूप शुभ राहील. प्रेमसंबंधामध्ये तुम्हाला तुमच्या बाजूने अधिक लक्ष द्यावे लागेल. तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या गरजांची काळजी घ्या. नशिबावर अवलंबून राहून महत्वाची कामे पुढे ढकलणे योग्य नाही. काही महत्वाच्या कामांना अपेक्षेपेक्षा जास्त वेळ लागू शकतो. नवीन कामासाठी घाई करणे योग्य नाही. तुमच्या मुलांच्या हालचालींमुळे तुम्ही थोडे अस्वस्थ व्हाल. तुमच्या आरोग्याबाबत जास्त निष्काळजी राहू नका. मुले इंटरनेटवर आपला वेळ वाया घालवू शकतात. गॅस आणि ऍसिडिटीची समस्या होण्याची शक्यता. पहिला, दुसरा, पाचवा आठवडा कमकुवत राहणार आहे. काळजी घ्या. तिसरी रास मिथुन. या महिन्यात परिस्थिती तुमच्या बाजूने असेल. तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते. कामाच्या ठिकाणी तुमची कीर्ती आणि आदर वाढेल. सरकारी कामातील अडथळे दूर होतील. मुले अभ्यासात खूप चांगली कामगिरी करतील. आरोग्याशी संबंधित समस्या दूर राहतील होतील. परदेशातून पैसे मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी तुमच्या सहकाऱ्यांकडून तुम्हाला प्रचंड पाठिंबा मिळेल. ऑनलाईन व्यवसायात लक्षणीय प्रगती होण्याची शक्यता आहे. मित्रांसोबत तुमचे संबंध गोड असतील. पहिला आणि तिसरा आठवडा खूप शुभ राहील. 18 मे नंतर नोकरीत अचानक बदल होण्याची परिस्थिती उद्भवू शकते. तुमच्या जोडीदाराला आरोग्याच्या समस्या असतील. तुमच्या प्रियकराशी खोटे बोलू नका. या काळात प्रलंबित काम थोड्या कमकुवत होईल. व्यवसायात तुम्हाला पैशाची समस्या येऊ शकते. तुम्ही जड आणि बाहेरचे अन्न टाळावे. खर्च करताना बजेट नक्की लक्षात ठेवा. तुमच्या आयुष्यात एक नवीन बदल होईल. तुमच्या मुलांच्या वर्तनावर लक्ष द्या. ती चौथी रास कर्क. तुमचे उत्पन्न वाढेल. तुम्हाला तुमच्या वडिलांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. नातेसंबंधांमध्ये प्रतिष्ठेची काळजी घ्या. रिअल इस्टेटशी संबंधित व्यवसायात चांगला नफा मिळू शकतो. कामाच्या ठिकाणी नवीन प्रकल्प सुरू होण्याची शक्यता आहे. प्रतिकूल परिस्थितीतही तुमचे मनोबल उंच ठेवा. कलाक्षेत्राशी संबंधित लोकांसाठी दिवस खूप चांगला आहे. तुमच्या पालकांचा सल्ला घेणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. महिन्याचा दुसरा पंधरवाडा तुमच्यासाठी खूप खूप शुभ राहणार आहे. महिन्याच्या सुरुवातीला आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगणे अत्यंत आवश्यक आहे. कामाच्या ठिकाणी सहकारी प्रतिकूल वागू शकतात. तुम्ही अनावश्यक विचार करणे टाळले पाहिजे. महिन्याच्या पहिल्या 6 माहीत काही अडचणी येतील. आतड्याचे आणि यकृताचे आजार होऊ शकतात. लोक तुमच्या उदारतेचा गैरवापर करू शकतात. सोशल करू शकतात. सोशल मीडियावर तुम्हाला जुने मित्र मिळू शकतात. मनात मनात एक अज्ञात भीती असेल. तुम्ही गरजू लोकांना मदत कराल. परस्पर संबंधांवर संयम ठेवा. तुम्ही हट्टीपणाने वागणे टाळावे. सिंहराशी. विद्यार्थ्यांसाठी हा महिना खूप चांगला आहे. तुमचा जोडीदार तुम्हाला भेटवस्तू देऊ शकतो.
देऊ शकतो. तुमचे मन आनंदी होईल. धार्मिक कार्यात रस घ्याल. परदेश प्रवासातील अडथळे दूर होतील. तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. वैद्यकीय आणि खाणकाम क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी हा महिना खूप शुभ आहे. महिन्याच्या उत्तरार्धात बेरोजगारांना नोकरी मिळण्याची शक्यता आहे. पालकांच्या सल्ल्याचा फायदा होईल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. तुम्हाला तुमच्या भावंडांकडून लाभ होतील. पहिला, चौथा आणि पाचवा आठवडा शुभ राहील. अनावश्यक खर्चामुळे तुमचे बजेट बिघडू शकते. पोटात जळजळ होण्याची समस्या असू शकते. अशा परिस्थितीत आयुर्वेदिक औषधांचे सेवन फायदेशीर ठरेल. तुम्ही विवाहबाह्य संबंध टाळले पाहिजे. तुमच्या जवळच्या व्यक्तीकडून तुमचा विश्वासघात होऊ शकतो. प्रेम संबंधामुळे समस्या उद्भवू शकतात. यंत्र काळजीपूर्वक वापरा. लोकांना तुमच्याशी मैत्री करायला आवडेल, पण तुम्ही तुमच्या आवडीची काळजी घेतली पाहिजे. कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. कन्या राशी, सहावी रास. या महिन्यात तुम्ही तीर्थयात्रेचे नियोजन करू शकता. राजकारणाशी संबंधित लोकांना उच्च पद मिळेल. घरातील वातावरण सौहार्दपूर्ण असेल. तुम्हाला कर्जावर पैसे मिळू शकतात, ज्याचा वापर तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी करू शकता. तुम्हाला अध्यात्मात रस असेल. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. प्रेमसंबंधामध्ये समर्पणाची भावना ठेवा. तुम्ही अडथळ्यांवर मात कराल. नवीन मैत्री निर्माण होण्याची शक्यता आहे. प्रलंबित पेमेंट 18 महिन्यानंतर मिळू शकेल. तुमच्या विचारसरणी सकारात्मक बदल होईल. भागीदारी व्यवसायातील गैरसमज दूर होतील. तुम्ही अनावश्यक अडचणीत येऊ नये. खोटे बोलल्यामुळे संधी गमावल्या जाऊ शकतात. तुमच्यावर जबाबदाऱ्या वाढतील, यामुळे तुम्हाला थकवा जाणवू शकतो. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. ताण घेतल्याने तुमच्या आरोग्यावर वाईट परिणाम होईल. तुमच्या पचन संस्थेवर विपरीत परिणाम होऊ शकतो. तुमचा रक्तदाब नियमितपणे तपासत राहा. कनिष्ठ कर्मचाऱ्यांवर विश्वास ठेवा. दुसरा आणि तिसरा आठवडा काहीसा कमकुवत असेल. सातवी रास, तुळा राशी. हा महिना तुमच्यासाठी व्यापक बदल घेऊन येणार आहे. तुमच्या वडिलांशी तुमचे नाते गोड असेल. महिन्याचा उत्तरार्ध तुमच्यासाठी विशेषतः शुभ राहणार आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित झाल्याने तुम्ही आनंदी व्हाल. शत्रूशी मैत्री होऊ शकते. तुम्ही तुमच्या संपर्काचा पूर्ण फायदा घेऊ शकाल. ज्याच्याकडून तुम्ही अपेक्षा करता तो नक्कीच तुम्हाला मदत करेल. तुम्ही नवीन काम करण्याची योजना आखू शकता. तुमचे नवीन मित्र तुम्हाला खूप मदत करतील. जुने प्रेमी तुमच्या जवळ येऊ शकतात. शेअर बाजार आणि लाटे सॅटरीमधून तुम्हाला विशेष फायदे मिळतील. महिन्याची सुरुवात काहीशी कमकुवत राहील. कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या आरोग्याबाबत तुम्हाला ताण येऊ शकतो. जर तुम्ही परदेश दौऱ्यावर जात असाल तर कागदपत्रे नीट तपासा. डोकेदुखी समस्या असू शकते. 15 मे पासून सूर्याच्या संक्रमणामुळे पित्त विकार उद्भवू शकतात. उष्णतेमुळे त्वचेच्या आजाराची समस्या निर्माण होईल. तुम्ही सतत कठोर परिश्रम करत राहिले पाहिजे. तुम्ही कर्ज घेणे टाळावे. वडिलांसोबत मतभेद होऊ शकतात. वृश्चिक राशी ही आठवी रास. तुमच्या सर्व योजना वेळेवर पूर्ण होतील. तुम्ही तुमचे ध्येय नियोजनबद्ध पद्धतीने साध्य करू शकाल. तुमचे संपर्क अधिक दृढ होतील. तुम्ही आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण असाल. प्रेम संबंधामध्ये समर्पणाची भावना वाढेल. वैवाहिक जीवनासाठी हा काळ चांगला राहील. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी कामाच्या ठिकाणी सुविधा वाढतील. जर तुम्हाला कोणी आवडत असेल तर तुम्ही 18 महिन्यानंतर तुमचे प्रेम व्यक्त करू शकता. उत्पादनाच्या कामात प्रगती होईल. तुम्ही नवीन घर बांधण्याचा किंवा खरेदी करण्याचा विचार करू शकता. महिन्याचा उत्तरार्ध तुमच्यासाठी विशेषतः फायदेशीर ठरणार आहे. महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कर्जबाबत काही समस्या येऊ शकतात. छोट्या सहलींवर अनावश्यक पैसे खर्च होऊ शकतात. तुमचा फिटनेस राखण्यासाठी तुम्ही दररोज योगाभ्यास केला पाहिजे. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुमच्या कनिष्ठांवर जास्त विश्वास ठेवू नका. स्वभावात चिडचिडेपणा असू शकतो. तुम्हाला दीर्घकालीन ध्येयाबाबत थोडे ताण जाणवू शकेल. प्रेम संबंधात जास्त अपेक्षा करणे योग्य नाही. जर तुम्हाला नवीन काम सुरू करायचे असेल तर त्याबद्दल काळजीपूर्वक अभ्यास करा. सांध्या आणि गुडघ्यांमध्ये वेदनांच्या तक्रारी वाढू शकतात. धनुराशी ही नववी रास. हा महिना सर्वत्र आनंदाने भरलेला असेल. वडिलांसोबतचा वैचारिक ताण कमी होईल. तुम्ही तुमचे निवासस्थान बदलण्याचा विचार करू शकता. तुम्हाला अत्यंत आदरणीय लोकांकडून आदर मिळेल. जर तुम्ही उच्च शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश घेण्याचा विचार करत असाल तर महिन्यात तुम्हाला यश मिळू शकते. घरगुती खर्च कमी करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुमचे आरोग्य चांगले राहील. तुमच्या मेहनतीचे तुम्हाला थोडे मोठे फायदे मिळतील. लोक तुमच्या कार्यक्षमतेचे कौतुक करतील. शेतीच्या कामात गुंतलेल्या लोकांचे उत्पन्न वाढू शकते. आजारी लोकांचे आरोग्य सुधारेल. टूर आणि ट्रॅव्हल व्यवसायात समस्या येऊ शकतात. तुमच्यावर जबाबदाऱ्यांचा भार वाढेल. तुम्ही ज्यांना मदत करता ते तुमच्यावर आरोप करू शकतात. आरोग्याबाबत थोडी चिंता असू शकते. व्यवसायात तुमच्या विरोधकांबद्दल तुम्ही थोडे सावध असले पाहिजे. काम उशिरा पूर्ण होईल. स्वतःच्या आणि तुमच्या मुलांना उष्णतेपासून आणि उन्हापासून वाचवा. विद्यार्थ्यांना अभ्यासाबाबत थोडा ताण येऊ शकतो. कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या लग्नाची चिंता राहील. 24 मे ते 31 मे दरम्यान काळात अडथळे येऊ शकतात. दहावी मकर रास. या महिन्यात तुम्ही नवीन माहिती आणि ज्ञान गोळा करण्यात व्यस्त असाल. तुम्ही तुमच्या व्यवसायात आणि करिअरमध्ये याचा फायदा घेतला पाहिजे. तुम्ही तुमच्या शत्रूंवर विजय मिळवाल. तुम्ही भूतकाळातील चुकांमधून शिकले पाहिजे आणि त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्ही तुमच्या प्रतिभेचा सर्जनशील वापर करू शकाल. कला आणि साहित्य आणि संगीत इत्यादी ललित कलांशी संबंधित लोकांना चांगले करिअर पर्याय मिळण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडाल. तुमच्या वागण्याने लोक खूप खुश होतील. महिन्याचा तिसरा आणि चौथा आठवडा विशेषतः शुभ आणि फलदायी राहणार आहे. महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात काही कौटुंबिक वाद होऊ शकतात. जेव्हा जेव्हा तुमचे मन अस्वस्थ असेल तेव्हा विश्वासू मित्रांना सल्ला तुमचे मन पुन्हा प्रस्थापित करेल. तुम्ही कोणाचीही हमी किंवा जामीन घेणे टाळावे, अन्यथा तुम्हाला समस्यांना तोंड द्यावे लागेल. तुम्ही नेहमी लक्षात ठेवावे की लोकांना कमकुवत बाजू लक्षात घेऊन नये. मार्केटिंगमध्ये गुंतलेल्या लोकांना थोडे अधिक कष्ट करावे लागतील. तुम्ही विरुद्धलिंगी लोकांकडे अधिक आकर्षित व्हाल, पण यावेळी तुम्ही तुमच्या कामावर अधिक लक्ष केंद्रित केले तर ते चांगले होईल. कुंभ राशी ही 11वी रास. महिन्याची सुरुवात यशाने भरलेली असेल. तुमच्या मुलांच्या कामगिरीने तुम्ही आनंदी व्हाल. नोकरीत तुम्हाला इच्छित स्थान मिळू शकेल. तुम्ही घेतलेले निर्णय फायदेशीर ठरतील. वरिष्ठ सदस्यांकडून मार्गदर्शन मिळाल्याने तुमचा आत्मविश्वास वाढेल. तरुण लोक त्यांच्या प्रियकरांना लग्नासाठी प्रपोज करू शकतात. राहू तुमच्या राशीत प्रवेश करत असल्याने गूढशास्त्रांमध्ये तुमची स्वाभाविक आवड वाढेल. स्पर्धा परीक्षांमध्ये शुभ निकाल मिळण्याची शक्यता आहे. एखाद्या नातेवाईकाकडून दुःखद बातमी मिळाल्याने तुम्ही दुःखी होऊ शकता. तुमच्या जोडीदारासोबत वैचारिक तणाव निर्माण होऊ देऊ नका. चिंतामुळे निद्रानाश होऊ शकतो. भूतकाळातील नकारात्मक गोष्टी वर्तमानावर वर्चस्व गाजवू शकतात. सर्दी आणि ॲलर्जीची काही समस्या असेल. कामाशी संबंधित बाबींमध्ये अति आत्मविश्वास बाळगू नका. लहान भावांसोबत मतभेद निर्माण होण्याची शक्यता आहे. तुमच्या आरोग्याबाबत अजिबात निष्काळजी राहू नका. 12वी रास मीन राशी ही अखेरची रास. या महिन्यात तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा मार्ग मोकळा होईल. नात्यांमध्ये संघर्षाची भावना कमी होईल. तरुण प्रेमी कुटुंबांशी लग्नांबद्दल चर्चा करू शकतात. राहूच्या राशी बदलानंतर तुम्हाला खूप आराम वाटेल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत कुठेतरी पिकनिकला जाऊ शकता. व्यावसायिक सहल फायदेशीर ठरेल. मुले अभ्यासात खूप चांगली कामगिरी करतील. परीक्षेत तुमच्या अपेक्षेनुसार निकाल मिळतील. शेअर बाजारातून तुम्हाला चांगला नफा मिळू शकेल. चौथ्या आणि पाचवीवर विशेषतः शुभ राहील. महिन्याच्या सुरुवात तुमच्यासाठी काहीशी नकारात्मक राहणार आहे. काही विशिष्ट कामांमध्ये अडथळा येण्याची शक्यता आहे. कधी कधी घरगुती वातावरणात संघर्षाची परिस्थिती उद्भवू शकते. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा, अन्यथा लोक सर्व समस्यांसाठी तुम्हाला दोष देतील. महिन्याच्या मध्यात तुम्ही बाहेर जेवताना थोडी काळजी घेतली पाहिजे. महिलांना मासिक पाळीशी संबंधित आरोग्य समस्यांना तोंड द्यावे लागेल. प्रेमसंबंधांबद्दल थोडे सावधगिरी बाळगा. तुमच्या प्रियकरावर संशय घेऊ नका. महिन्याच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यात तुम्हाला थोडे त्रास होऊ शकतो. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. Thank you, thank you.